नमस्कार, Aapla mann YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मागच्या 6 महिन्यामध्ये आपण वेगळे वेगळे अंदाज राजकीय परिस्थितीवर केले. आज आपल्याला सांगण्याला आनंद होतो आहे की संपूर्ण महाराष्ट्रात आणि भारतातसुद्धा जेवढे एक्झिट पोल आले, काही लोकांनी आपले अंदाज वर्तवले की भारतीय जनता पार्टी एवढे खासदार निवडून येतील, एवढे बहुमतानं येतील, विरोधी पक्ष येईल, इंडिया आघाडी येईल, NDAचे एवढे येतील, ह्या पक्षाचे एवढे येतील, प्रचंड बहुमत कुणाला मिळणार. तर आपण याच्यामध्ये एक असे 5 व्हिडिओ केले होते, Aapla mann YouTube चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत ते पोहोचवले होते. त्यातला पहिला व्हिडिओ असा होता की वेगळ्या वेगळ्या लोकांची मतं, त्यांची चर्चा करून, त्या ठिकाणच्या लोकांच्या बातम्या वाचून, तिथल्या लोकांची भाषणं ऐकून, जनतेच्या मुलाखती ज्या वेगळ्या वेगळ्या वाहिन्यांनी घेतल्या त्यांच्या वाहिन्यांच्या मुलाखती ऐकून आपण एका निष्कर्षाप्रत आलो होतो की त्याच्यामध्ये बारामती मतदारसंघाची चर्चा महाराष्ट्रात सगळ्यात जास्त होती. आणि Aapla मनचा एक आपण अंदाज व्यक्त केला होता, आपण एक व्हिडिओ केला होता की दिल्लीत शरद पवार, राज्यात अजित पवार, बारामतीकरांचं ठरलं आहे आणि सुप्रियाताई सुळे निवडून येणार. विशेष म्हणजे हा व्हिडिओ सुप्रियाताईंच्या खाजगी सचिवांच्यापर्यंत पोहोचला, त्यांचं माझं फोनवर बोलणं झालं आणि खरं म्हणजे हा व्हिडिओ इतका चालला आणि बारामतीमध्ये जे आपण अंदाज व्यक्त केला तो जसाच्या तसा तंतोतंत खरा ठरला. सुप्रियाताई सुळे विजयी झाल्या आणि Aapla mann YouTube चॅनलच्या बऱ्याच श्रोत्यांनी, दर्शकांनी माझं फोनवर प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अभिनंदन केलं की आपला अंदाज खरा ठरला. दुसरा अंदाज आपण व्यक्त केला होता की भारतीय जनता पार्टी जर बहुमताच्या काठावर आली आणि थोडेसे खासदार कमी पडले तर याला महाराष्ट्र जबाबदार आहे. महाराष्ट्रात नक्की वातावरण विरोधात होतं. आपण असा निर्णय केला होता की शेवटच्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रामधलं वातावरण पाहता, मग मराठा आरक्षणाचा विषय होता, महाराष्ट्रामधले इतरही मग OBCचा विषय होता, धनगरांचं STमधलं आरक्षणाचा विषय होता आणि एकूणच जातीपातीचं राजकारण, धर्माचं राजकारण आणि या सगळ्याच्या वातावरणामध्ये उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस यांची अभेद्य अशी झालेली युती आणि महाराष्ट्रामध्ये एकूणच भारतीय जनता पार्टीवर असलेली नाराजी ही लक्षात घेता Aapla mann YouTube चॅनलनं जे काही सर्वे केले, ज्या काही मुलाखती घेतल्या, जे काही चर्चा केल्या लोकांशी आणि त्यातून एक निष्कर्ष काढला की भारतीय जनता पार्टी आणि आघाडी NDA महाराष्ट्रातली भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री यांचा शिवसेना पक्ष आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी पक्ष या तिघांना खूप कमी खासदार होतील निवडून तिघांचे मिळून, आणि मागं जे 42 खासदारांची संख्या होती ती खूप संख्येनं कमी होतील आणि आज 24 खासदार कमी झाले. आणि आज अशी परिस्थिती आहे की महाराष्ट्रात मागची जर परिस्थिती कायम राहिली असती तर भारतीय जनता पार्टी केंद्रामध्ये बहुमतानं आली असती. हा व्हिडिओ आपण केला होता. या व्हिडिओच्या संदर्भात अगदी इतकं तंतोतंत अंदाज राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय वाहिन्या आणि अगदी प्रोफेशनल जे सर्वे करणारे लोक आहेत यांनासुद्धा आला नाही, पण Aapla mann YouTube चॅनलमध्ये हा अंदाज खरा ठरला आणि याबद्दलही सगळ्या दर्शकांनी माझं विशेष अभिनंदन केलं आणि बऱ्याच जणांनी, अगदी राजकीय कार्यकर्त्यांनी, राजकीय पुढाऱ्यांनी मला फोन करून सांगितलं की आपला हाही अंदाज तंतोतंत ठरला आहे. आणि त्यामुळं या महाराष्ट्रामधल्या परिस्थितीला जे काही जबाबदार आहेत घटक, त्याचं जे आपण तर्काच्या आधारे आणि वेगळ्या वेगळ्या चर्चा, निष्कर्ष काढून जे आपण एक विषय मांडला होता, निष्कर्ष मांडला होता, तो तंतोतंत खरा ठरला. याच परिस्थितीमध्ये आपण जातीपातीचं आणि धर्माचं राजकारण कसं वाढत आहे याच्यावर एक व्हिडिओ केला होता. महाराष्ट्रामध्ये तर तो इतका तंतोतंत लागू झाला की मग कित्येक ठिकाणी मराठा विरुद्ध OBC असं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चर्चा झाल्या, वाद झाले. परंतु सगळ्या निवडणुकीचा जर विचार करता तर त्याच्यामध्ये सगळं धर्मावर काही आधारित मतदान झालं, काही जिथं बहुसंख्य मुस्लिम आहेत तिथं भारतीय जनता पार्टीला विरोध झाला, तर अशा परिस्थितीचं जे काही वातावरण झालं यातून आपण एक व्हिडिओ केला होता की जातीपातीच्या आणि धर्माच्या राजकारणावर किती वाढ झालेली आहे आणि विकासाचा प्रश्न आता लोकांना नको आहे का, तर जातीवरच लोक जात आहेत का राजकारण करताना, तर तो व्हिडिओही जसाच्या तसा आपल्याला लागू झाल्याचं या ठिकाणी दिसून आलेलं आहे. याच्यानंतर एक व्हिडिओ आपण असा केला होता की अजित पवार जेव्हा राष्ट्रवादीतून भारतीय जनता पार्टीबरोबर स्वतंत्र पक्ष काढून आले आणि मग अजित पवार फुटल्यानंतर आपण एक व्हिडिओ केला होता की अजित पवारांच्या फुटीचा फायदा अजित पवारांना किती होणार, फडणवीसांचं काय होणार आणि शिंदेंचं काय होणार आणि भारतीय जनता पार्टीला काय फायदा होणार. तर याच्यामध्ये अजित पवारांना फायदा होणार नाही आपण असं सांगितलं होतं आणि आज ते काळाच्या कसोटीवर सिद्ध झालेलं आहे. एकच खासदार अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा आला आहे आणि आपलं मनचा जो अंदाज आहे तो तंतोतंत खरा ठरलेला आहे. आणि याच्यामध्ये आपण सांगितलं होतं की अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा फायदा, त्यांच्या फुटीचा फायदा शिवसेना शिंदे गट यांना होणार आहे आणि अगदी तशी परिस्थिती झाली आणि जवळपास 7 खासदार एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे निवडून आले आणि भारतीय जनता पार्टीच्या खालोखाल त्यांची संख्या झालेली आहे महाराष्ट्रामध्ये. आणि देशामधल्या NDAमध्ये जे प्रमुख पक्ष आहेत, जसं नितीश कुमारांचा पक्ष, चंद्राबाबू नायडूंचा, त्याच्यानंतर थेट एकनाथ शिंदेंचे 7 खासदार, मग बाकी 2, 3, 5 असे लोक आहेत. आणि म्हणून एकनाथ शिंदेंचं जे महत्त्व वाढलं गेलेलं आहे आता NDAमध्ये 7 खासदारांना घेऊन, जे पूर्वी शरद पवार जेव्हा दिल्लीत जायचे 10 खासदार, 8 खासदार, 12 खासदार घेऊन, तेव्हा त्यांचं महत्त्व असायचं काँग्रेस याच्यामध्ये, ते कृषीमंत्री वगैरे असायचे. तर तसं एकनाथ शिंदेंचं वर्चस्व झालं आणि आता केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे 1-2 मंत्री, एखादा कॅबिनेट, एखादा राज्यमंत्री झाला तर आश्चर्य वाटायला नको. आणि अजित पवारांच्या फुटीचा फायदा अजित पवारांना न होता शिंदे सेनेला झालेला आहे आणि हे तंतोतंत खरं झालेलं आहे.
याच्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या या सगळ्या राजकारणामध्ये फडणवीसांना बळी ठरवलं जाईल हा एक व्हिडिओ आपण केला होता की ह्या सगळ्या वातावरणामध्ये मागच्या 5 वर्षामध्ये शिवसेना फुटली उद्धव ठाकरेंची आणि मग एकनाथ शिंदेना घेऊन सगळे भारतीय जनता पार्टीमध्ये कसं सोबत आघाडी केली, मग अजित पवार शरद पवारांची राष्ट्रवादी फुटली, अजित पवार कसे आले आणि मग वेगळे वेगळे लोक कसे बाजूनं येत गेले, अपक्षांना सोबत कसं घेतलं गेलं आणि या सगळ्याचा परिणाम फडणवीसांना जबाबदार ठरलं जाईल, त्यांचा बळी देण्याचा प्रयत्न केला जाईल. आणि काल पत्रकार परिषद घेऊन अगदी फडणवीसांनी स्वतःच मान्य केलं की मी स्वतः जबाबदारी घेतो आणि मी आता पदाचा राजीनामा देऊन पक्षात काम करायला इच्छुक आहे. वास्तविक अजून कोणी फडणवीसांचा राजीनामा मागितलेला नाही आहे, परंतु त्यांचे त्यांना स्वतःला हे लक्षात आलं आहे की आपल्याला कदाचित बळीचा बकरा ठरवलं जाईल आणि मग ते ठरवण्याच्या अगोदर आपणच स्वतःहून राजीनामा द्यावा. वास्तविक ही आत्ता खरं म्हणजे वेळ नाही आहे राजीनामा देण्याची, 5-6 महिन्यांनी पुन्हा विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत आणि मग या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आपण जे काही अंदाज तयार केले तर तो एक मोठा अंदाज आहे की भारतीय जनता पार्टी 200 आमदार घेऊन निवडून येणार आहे, हे तिघांची आघाडी. म्हणजे आत्ता लोकसभेवर लगेच विधानसभेचे निर्णय होत नाहीत, तर तेव्हा विधानसभेचे वेगळे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. परंतु आपण जे सगळे व्हिडिओ मागच्या 6 महिन्यात फक्त राजकीय परिस्थितीवर जे केले ते इतके 100% खरे उतरले की चांगल्या चांगल्या जाणकारांना पण आश्चर्य वाटलं की आपलं मनच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही जे अंदाज व्यक्त केले तर हे सगळे अंदाज इतके तंतोतंत होणं कसं काय शक्य आहे, म्हणजे हे काय कशा कुठल्या पद्धतीनं हे सगळे निष्कर्ष आपण काढले गेले. तर हे निष्कर्ष काढण्यासाठी आपण अगदी तंत्रशुद्ध माहिती, तंत्रशुद्ध काही लोकांच्या मुलाखती, साधारण सगळ्या पेपरचे 25-25 पेपरमधल्या आलेल्या बातम्या आणि त्याचे निष्कर्ष, 8-8 10-10 वाहिन्यावर सांगितलेल्या बातम्या, त्याचे निष्कर्ष, वेगळ्या वेगळ्या लोकांच्या मुलाखती, यातून हे सगळं तयार केलेला विषय असतो. हे काही निष्कर्ष म्हणजे एक फार मोठी यंत्रणा यासाठी काम करते. आपलं मनच्या मागच्या 6 महिन्यातल्या या ज्या लिंक आहेत, या ज्या व्हिडिओ आहेत राजकीय परिस्थितीवर केलेले की तंतोतंत अंदाज खरे ठरलेले, याच्या सगळ्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आपण दिलेल्या आहेत. आपण जर त्या पाहिल्या नसल्या तर पुन्हा एकदा जरूर पाहाव्यात. म्हणजे अंदाज किती तंतोतंत खरे ठरतात एखाद्या विश्लेषकाचे ते या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल. आणि मग अशा पद्धतीनं आपणही त्याच्यावर कमेंट करावी आणि या व्हिडिओला लाईक करा आणि Aapla mann यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Aapla mann यूट्यूब चॅनलला सतत भेट देत चला. धन्यवाद.